नमस्कार, श्रीराम समर्थ. माझं नाव आहे डॉक्टर शीतल कदम पाठारे. मी वास्तुविशारद पंधराची विद्यार्थिनी आहे गुरुजींची आणि मी सध्या एक प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये एक मेडिकल ऑफिसर म्हणून काम करते. त्याचप्रकारे एका कंपनीमध्ये मी क्लेम प्रोसेसिंग कन्सल्टंट म्हणून काम करते. आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की आम्हाला आमचा एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे, जो आम्ही या तीस किंवा म्हणजे ऑलमोस्ट सिक्स्टी डेजमध्ये आम्ही जे काही शिकलो गुरुजींकडून आणि जे आम्ही अनुभवलं त्यामुळे तुम्हाला शेअर करायला अत्यंत आनंद होत आहे. सगळ्यात आधी तर मी कधीच असं ठरवलं नव्हतं की मला वास्तुविशारद करायचं आहे किंवा मला या मार्गी जायचं आहे, असं माझा कधीच विचार नव्हता. म्हणतात ना की आपलं भाग्य जेव्हा उजळायचं असेल आणि आपल्या आयुष्यामध्ये एक अशी बोलतात ना एक ताकद, शक्ती यायची असेल ना, तर तुम्ही किती पण प्रयत्न करा, ती तुमच्याकडून निघून जाऊ शकत नाही. असंच माझ्यासोबत काहीसं झालं. मी गुरुजींचे पाच दिवसाचे मोफत क्लास अटेंड केले आणि मी त्या पाच दिवसामध्ये स्वतःला एक लहान बाळासारखं अनुभवलं की आपण कॉम्पिटिशन करतो जगामध्ये, आपण सगळ्यांना सोबत पुढे जायचा प्रयत्न करतो, पण आपण माणूस म्हणून किंवा स्वतःला आपल्याला वाटतं का आपण एक माणूस म्हणून चांगले व्यक्ती आहोत, की आपल्याला सत्य माहिती आहे का आजूबाजूचं, की फक्त आपण पैसा, सक्सेस ह्याच्याच मागे पळत असतो. आणि ह्या पाच दिवसामध्ये मला हे रिअलाईज झालं, ही फक्त सुरुवात होती. म्हणजे मला कल्पना नव्हती, मला वाटत होतं की एक तर मला असं होतं की मला गुरुजींचं ऐकायचं आहे, गुरुजी काय सांगतायत ते समजायचं आहे, पुढे काही असो नसो मला ह्याच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं. पण माझं भाग्य एवढं उजळलं की मी ॲडमिशन घेतलं आणि त्याच्यानंतरचा जो प्रवास आहे, म्हणजे ऑलमोस्ट आम्हाला आता फॉर्टी फाय डेज झालेच आहेत, तो प्रत्येक दिवस एक शिकण्याचाच होता. म्हणजे मी तुम्हाला सांगेन, जेव्हा तुम्ही हा क्लास जॉईन कराल, तुम्ही रोज डेली क्लास अटेंड कराल, तुम्हाला असा एकही दिवस वाटणार नाही की अरे आज मी काही केलंच नाही. जसं आपण do daily routine आपला जॉब असतो किंवा आपला बिझनेस असतो, होत असतो, कधी कधी वाटतं की अरे आज काही केलंच नाही, आज काही नवीन घडलंच नाही. पण जेव्हा तुम्हाला हा क्लास कराल तेव्हा प्रत्येक दिवस तुम्हाला प्रोडक्टिव्ह वाटेल, प्रत्येक दिवसाला तुम्हाला एक महत्त्व, एक अर्थ वाटेल. असा आहे गुरुजींचा क्लास. तुम्ही शिकायला आलात वास्तुशास्त्र, ते तुम्ही हंड्रेड पर्सेंट शिकालच, पण तुम्ही अशा रीतीने शिकाल ना जे तुम्हाला कुठेच शिकता येणार नाही. गुरुजी अशी उदाहरणं आणि अशा संकल्पना आपल्या क्लिअर करतात की तुम्ही सेकंड डेला स्वतःच सांगाल का हां गुरुजी मी ही वस्तू या दिशेला ठेवते किंवा मी ही वस्तू त्या दिशेला ठेवते, आणि तुम्हालाच कळणार नाही की तुम्ही ती क-, संकल्पना इतक्या क्विकली कशा समजलात. गुरुजी तुम्हाला नोट्स बनवायला सांगतील तर तुम्ही बनवा, तुम्हाला रेकॉर्डिंग्स देतील. आणि नेमकं म्हणजे काय काय रेकॉर्डिंग्स गुरुजी देत नाहीत जे मत अत्यंत महत्त्वाचे असतात. तर सगळ्यात पहिला नियम हाच आहे की प्रयत्न करा तुम्हाला जास्तीत जास्त प्रत्येक वर्ग अटेंड करायचा. आणि गुरुजी समजून घेतात, काय समजा इमर्जन्सी असेल काही असेल तर समजून घेतात, पण सगळ्यात आधी सगळ्यात मोठा नियम आहे की तुम्ही प्रत्येक वर्ग हा अटेंड केला पाहिजे.
अगदी वास्तुशास्त्राची जी डेफिनेशन आहे, जी व्याख्या आहे, ती कोणालाच माहिती नसावी. जसं आता मी नवीनच जेव्हा क्लास आमच्या नवीन नवीन जेव्हा होता तेव्हा गुरुजींनी आम्हाला लहान लहान गोष्टी सांगितल्या आणि माझ्या हॉस्पिटलमध्ये जे एक स्टाफ आहेत ते ह्या गोष्टी करतात, म्हणजे ते खूप आधीपासून करतात. तर त्यांना मी हा छोटासा प्रश्न विचारला जो काय एक्स वाय झेड आहे. त्यांना मी सांगितलं की गुरुजींनी आम्हाला हे हे सांगितलं आहे आणि he was so shock की त्यांना पण माहीत नव्हतं. ते बोलले अगं मी तर पहिल्यांदाच हे ऐकतो आहे. म्हणजे ज्यांना एवढा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे त्यांनाही एवढी छोटी छोटी गोष्ट माहिती नव्हती जी मी गुरुजींनी सांगितली त्यांना सांगायला लागले. म्हणजे डेली आम्ही चर्चा करायला लागलो आणि तेही मला बोलायला लागले की शीतल मला ही गोष्ट तर इतक्या वर्ष माहीत होती जी तू मला सांगतेस. म्हणजे तुम्हाला जवळजवळ वीस वर्षाचा एक्सपिरियन्स असलेल्या माणसाच्या समोर असं वाटलं अरे मला तर ह्यांच्यापेक्षा जास्त समजायला लागलं आहे किंवा जास्त समजतं आहे. आपल्याला समजत काहीच नसतं, आपण गुरुजींच्या समोर तर काहीच नाही आहे किंवा कोणत्या एक्सपिरियन्सच्या समोर पण काही नाही आहे, पण जो कॉन्फिडन्स येतो आपल्याला जे वाटतं की अरे मीही हे करू शकतो. आणि कुठे ना कुठे आपल्याला वाटत असतं की मी एवढंच करतो, माझा हा जॉब आहे, माझा हा डेली संसार आहे किंवा माझं हे आहे, नाही आहे. तुमच्यामधलं पोटेन्शियल तुम्हाला ओळखायला लागाल, तुम्ही तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. आणि त्याचबरोबर एक व्यक्ती म्हणून गुरुजी तुम्हाला दिशा समजवताना ना व्यक्ती होणं दिशांनुसार किती महत्त्वाचं आहे हेही सांगतील तुम्हाला आणि तुम्ही हळूहळू त्यातून घडत जाल. आता ऑलमोस्ट आमचा क्लास संपत आला आहे, कदाचित दोन किंवा तीन लेक्चर आहेत, पण ना आता मला असं वाटतं की अरे नंतर काय, कारण ही ना आमची एक फॅमिली बनली होती. जसे गुरुजी आमचे मुख्य आहेत ह्याच्यामध्ये, म्हणजे गुरुजींच्या आर्यासमोर काहीच नाही, पण जसं माझे गुरुबंधू आहेत ती आमची फॅमिलीच होती. त्यांना बघितल्याशिवाय असं दिवसच संपत नाही. कधी गुरुजींनी क्लासला सुट्टी दिली किंवा कधी कधी माझा क्लास मिस झाला तर चुकल्यासारखं वाटायचं की अरे आज मी क्लास अटेंड नाही केला. कारण ह्या फॅमिलीशिवाय आता पुढे आम्ही कधी भेटणार, आमचं कधी हे व्हिडिओ होणार, असं धाकधूक लागायला लागली. असं आपसूक डोळ्यातून पाणी येतं कधी विचार केल्यावर की अरे आता क्लास आपला संपणार आहे. पण अजून पण काही पुढे क्लासेस किंवा कोर्सेस असतील ते आम्ही जॉईन करू. पण हे जे आम्ही दोन महिन्यामध्ये गुरुजींच्या सहवासामध्ये गुरुबंधूंसोबत एकत्र येऊन आम्ही जे शिकलो ते म्हणजे अमूल्य आहे. आणि त्या फीजसमोर तुम्हाला वाटतं की अरे काहीच नाही, गुरुजी आपल्याला एवढं काय काय देत आहेत, म्हणजे अरे कधी संपणार आणि कुठे संपणार असं वाटायला लागतं. आणि एवढं निस्वार्थीपणे एखादी गोष्ट एवढी एक्सप्लेन करणं म्हणजे मला खरंच वाटतं की हे कोणीच नाही करू शकत जे गुरुजी करू शकतात. आपले पर्सनल जे इश्यू असतात ते पण गुरुजींना समजतात. गुरुजी तुम्हाला स्पेशली दाखवून देतील की अरे तुझं काय प्रॉब्लेम आहे का किंवा तुझ्या काही गोष्टीचा काय इश्यू होतो आहे का, तेही गुरुजींपर्यंत समजतं. आणि मी त्या दोन महिन्यामध्ये तुम्हाला वाटेल तुम्ही फक्त वास्तुशास्त्र शिकाल तर नाही, तुम्हाला गुरुजी एवढे काही गिफ्ट देतील, एवढे काही शास्त्र शिकवतील आणि तेही एकही रुपया चार्ज न करता. ते तुम्हाला पुढे पुढे समजेलच, ते तर मी रिव्हील नाही करत, <laughs> ते स्पॉईल नाही करत मी. पण तुम्ही खूप नशीबवान आहात आणि असं आम्हाला वाटतं की पुन्हा दोन महिने मागे जावं, पुन्हा नवीन सुरुवात व्हावी, नवीन नवीन गोष्टी. तर तुमचं आता ही सुरुवात आहे. तर हा खूप गोल्डन टाईम तुमच्या लाईफमधला चालू होतं. हे दोन महिने तुम्ही असे एन्जॉय करा गुरुजींसोबत, गुरुजी जे सांगतील ते ऐका, प्रोजेक्ट बनवा आणि ते करताना पण तुम्ही एवढं एन्जॉय कराल, तुमच्या फॅमिलीसोबत शेअर कराल आणि एक तुमच्या आयुष्याचा एक मोठा मार्ग.